जुन्नर तालुक्यातील पश्चिम भागातील निमगिरी सोसायटीची एकूण बारा जागांसाठी निवडणूक घोषित झाली आहे. संबंधित जागासाठी तळेश्वर जय किसान विकास पॅनेलकडून पंचायत समितीचे माजी सदस्य कावाशेठ गागरे यांच्या नेतृत्वाखाली बारा उमेदवार रिंगणात असून आज निमगिरी येथील तळेश्वर मंदिरातील महादेव मंदिरात अभिषेक करून सर्व उमेदवारांनी दर्शन घेऊन प्रचारासाठी आज सुरुवात केली आहे.
हा प्रभू शिव शिवशंकरा, आमच्या कुटुंबातील आणि आमच्या संस्थेतील सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, यश दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर. आमच्या सर्वांच्या मुखी तुझे गोड नाम अखंड राहो, ही तुझ्या चरणी प्रार्थना. सर्वांनी नमस्कार करा.
लघु उद्योगासाठी अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यासाठी, कमीत कमी क्षेत्र असणाऱ्या शेतकऱ्याला जास्तीत जास्त कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी, प्रत्येक गावात शेतकऱ्याच्या हितासाठी प्रत्येक गावामध्ये जास्तीत जास्त सभासद करून जास्तीत जास्त कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी, संस्थेच्या आर्थिक व्यवहार सर्वसामान्य सभासदांना कळेल अशी पारदर्शकता आणण्यासाठी, हवालातला आढावा सर्वसाधारण सभासदांना कळेल अशा पद्धतीने. सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनी, निमगिरी आदिवासी विकास कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित निमगिरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, सन दोन हजार पंचवीस सव्वीस ते दोन हजार तीस एकतीस या कालावधीसाठी व्यवस्थापन समिती निवडणुकीसाठी तळेश्वर जय किसान पॅनलच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमतानं विजयी करा. तळेश्वर जय किसान पॅनलचे आपले अधिकृत उमेदवार आहेत श्री ताईबाई मधू, श्रीमती अंजना नामदेव पारधी, श्री डाके सुभाष गणपत. लक्षात ठेवा, निशाणी आहे, चिन्ह आहे रिक्षा. येत्या अकरा तारखेला रिक्षाच्या चिन्हावर शिक्का मारून तळेश्वर जय किसान पॅनल निमगिरीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमतानं विजयी करा. माजी पंचायत समिती सदस्य आपला माणूस कावाशेठ गागरे यांच्या नेतृत्वाखाली आपण ही निवडणूक लढवित आहोत. निमगिरी आदिवासी सोसायटीचे कार्यालय निमगिरीत सुरू करणे, शेतकऱ्यांच्या सोयीसाठी पीडीसीसी बँकेची शाखा निमगिरी येथे आदिवासी जनतेच्या विकासासाठी चालू करणे, सन दोन हजार पंचवीस सालापर्यंत संस्थेत जमा असलेल्या शेअर्सचा व त्यावरील व्याजाचा फायदा गरजू.